तर कोण पाहिजे तुमचा खासदार?
आम्हाला तर शिवाजीदादा आढळराव पाटीलच पाहिजेत. आता जनतेला, आंबेगावच्या जनतेला कळून चुकलं आहे की सिरियल बघून नाटक करून कोणताही विकास होणार नाही आणि कधी विकास होऊ पण शकणार नाही. हे फक्त नाटकाच्या कामाचे आहेत, सिरियलच्या कामाचे आहेत. तळागाळात जाणारा फक्त एकच खासदार आहे, शिवाजीदादा आढळराव पाटील. आणि शिवाजीदादा आढळराव पाटील कमसे कम 1 लाखच्या फरकाने निवडून येणार एवढी आम्हाला खात्री आहे. अमोल कोल्हे इथून पुढं ही दिसले नव्हते, याच्या आधी दिसले नव्हते, इथून पुढं पण तुम्हाला दिसणार नाहीत. त्यांनी आत्तापर्यंत लय पक्ष बदलण्याचे काम केलेले आहे. लोकांवर ते आरोप करतात की तुम्ही पक्ष बदलले, हे भाजपाकडे गेले, हे आणि अजित पवार गटाकडे गेले, सईकडे गेले आणि आत्ता शांत बसलेत. ह्यांचं काय खरं नाही, यांचं राजकीय राजकारणात कामच नाही यांचं आणि हे विकास पण करू शकत नाही कधी. शिवाजीदादा आढळराव पाटील.
लोकांना जास्त चांगल्या पद्धतीने सांगा की तुमचं म्हणणं काय, तुम्हाला ते का पटत नाहीत, की जेणेकरून तुम्ही काही गोष्टी पाहिल्या असतील, काय का पटत नाहीत?
आता ते त्यांची शेतकऱ्यांबद्दल तळमळ दाखवत ते की जन आक्रोश मोर्चा किंवा ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांसाठी. त्यांनी शेतकऱ्यांना कधी नेलं आहे संसद भवनेत किंवा दिल्लीला कधी का दाखवली संसद भवना? हां, कधी दाखवले का कुठं? कधी ते घेऊन गेले नाही कोणाला तिथं.
अहो, पण ते म्हणतात ते तर शेतकऱ्यांचे कैवारी आहेत, असं कसं तुम्ही उलट बोलता?
त्यांनी किती वेळा दिल्ली नेले सांगा ना त्यांना. हां, किती वेळा भवन दाखवले दाखवा, सांगा कोणत्या त्यांच्या तळागाळाच्या माणसाला त्यांनी तिथे नेले? हां, आमच्या दादांनी भरपूर लोकांना नेले. हां, हे लोकांना फ्लॅटची चावी देत नाहीत. हां, हां, त्यांचा दिल्लीमध्ये फ्लॅट आहे, तिथे त्या लोकांना चावी देत नाहीत ते.
कुठल्या फ्लॅटची?
ते म्हणतात माझा फ्लॅट आहे, तो फक्त खासदारांसाठी असतो.
अरे बापरे, हे तुम्हाला कसं काय अनुभव आला?
हां, आता ते आहेत आमचे एक मित्र, त्यांच्यासोबत घडले या गोष्टी. हां, त्यांनी मग त्यांची सोय दादांनी केली आमच्या तिथं.
म्हणजे दादा खासदार नसताना दादांनी दिल्लीत सोय केली आणि यांनी खासदार असताना तुमच्या कार्यकर्त्याला किंवा तुमच्या मित्राला चावी दिली नाही, असं तुम्ही स्पष्ट आरोप करताय.
हां, हो, स्पष्ट आरोप आहे. त्यांनी यावं समोर, आम्ही स्पष्ट करू, काय विषय नाही.
बघा बरं का, तुम्ही आव्हान देताय.
हो, 100%, 100%.
तुम्ही सांगा, तुम्हाला कोण पाहिजे खासदार?
आम्हाला खासदार म्हणून खासदार शिवाजी आढळराव पाटीलच पाहिजे नाही. आणि इथून मागच्या 15 वर्षाच्या काळात दादांनी शिरूर मतदारसंघात भरपूर कामं केलेली आणि त्या कामांमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा प्रश्न म्हणा, बैलगाड्याचा आणि इतर असे भरपूर म्हणजे पाण्याचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दादांनी जे मागील 15 वर्षात आणि आता 5 वर्षात नसतानाही जी कामं मुख्यमंत्र्यांच्या म्हणा नाही तर पंतप्रधान मोदींच्या स्वरूपात मंचर या ठिकाणी म्हणा नाही तर इतर गावोगावी कामं केलेत, त्याच्यात भरपूर त्यांनी म्हणजे योगदान आहे. मंचरसारख्या ठिकाणी पाणी 35 कोटी रुपयाचा पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे आणि शुद्ध पाणी मंचरसारख्या ठिकाणी भेटतंय. त्यात अमोल कोल्हेंचं एकही रुपयाचं योगदान नाही. आणि त्यांना सर्वात महत्त्वाचं आत्ता म्हणायचं तर त्यांना ते जे तुतारी म्हणून वाजवतात ना, त्यांना एकही मंचरमध्ये मुतारी बांधता नाही आली.
मुतारी हा मी जो शब्द वापरतोय ह्यो चुकीचा नाही. त्यांना मंचरमध्ये एक मुतारी बांधता नाही आलेली.
हो, खासदारांनी काय मुताऱ्या बांधायचं का, काम करायचं काय?
ह्यो त्यांच्या मुतारी, अहो त्यांनी मग काय काम केलंय? मुतारी हा मी शब्द का वापरला तर त्यांना मुतारी बांधता नाही आली, यांना त्यांना तर काही कामं करता आलेली नाही मंचर सारख्या ठिकाणी. एक रुपयाचं त्यांचं योगदान नाही. मग खासदारांनी काय केलं पाहिजे? नाही शूटिंग केली पाहिजे फिल्म सिटीत जाऊन. हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली तुम्ही मतदान मागतात, काय केलं पाहिजे? नाही खासदाराचं काम काय की तुम्ही कामं प्रश्न सोडवले पाहिजे जनतेचे. तुम्ही जनतेचा कधी जनता दरबार भरवला ना नारंगाव ठिकाणी, त्यांचं ते ऑफिस आहे कायम बंद असतंय. हा त्यांच्या स्वतःचा रोड नीट करता नाही. आमच्या खासदारांनी त्यांचा रोड बनवलाय कोल्हेमाळ्याचा. स्वतः माझी बहीण तिथं कोल्हेमाळ्यात राहते. काय त्यांचं योगदान आहे आणि त्यांचं काम काय आहे? हेच आहे का काम खासदार कोल्हेंचं?
तुम्ही एवढे दाबताय का? तुम्ही एज्युकेटेड दिसताय, काय?
एज्युकेटेड आहे तरी मी माझं तळमळ आहे ना की बाबा माझ्या मतदारसंघात त्यांचं कामच नाहीये. ते फक्त गायब खासदार आहे आणि संसद रत्न पण गायब संसद रत्न आहे ती, काही नाही बाकी. फक्त तिला बोलबच्चन करायची आणि गावोगावी आता फिरायचं, मी संसद रत्न आहे, संसद रत्न आहे, बस.
म्हणजे आता तुम्ही स्पष्टपणे तुमचं मत शिवाजीराव आढळराव पाटलांना देणार.
देणार आहे, देणार 100%.